नमस्कार. खरीप हंगाम 2024 मध्ये ई-पीक पाहणी DCS version 3.0.2 mobile ॲपमध्ये पिकाची नोंद कशी करावी या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याकरता खातेदार निवडा, संकेतांक प्रविष्ट करा व हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपण होम पेजवर याल. होम पेजवर आपल्याला बरेच टॅब दिसतील. त्यापैकी पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर पीक माहिती या पेजवर आपण प्रविष्ट व्हाल. यामध्ये खाते क्रमांक निवडा, गट क्रमांक निवडा, जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला इथे आपोआप दर्शविला जाईल. पोटखराबा असल्यास तो सुद्धा आपल्याला आपोआप येथे दर्शविला जाईल. त्यानंतर ड्रॉपडाऊन मेनू मधून आपला हंगाम निवडा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला येथे आपोआप दर्शविले जाईल. त्यानंतर पिकाचा वर्ग यावर क्लिक केल्यास आपल्याला चार पर्याय उपलब्ध होईल. यापैकी आपणास हवा असलेला पर्याय निवडा. निर्वळ पिकाचा प्रकार यावर क्लिक केल्यास आपल्याला दोन पर्याय दिसतील, पीक व फळबाग. यापैकी आपणास हवा असलेला पर्याय निवडा. पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनू मधून निवडा. यानंतर क्षेत्र भरा. जलसिंचनाचे साधने ड्रॉपडाऊन मेनू मधून निवडा. सिंचन पद्धती यावर क्लिक केल्यास आपल्याला चार पर्याय उपलब्ध होतील. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन व अन्य प्रकारे सिंचन. यापैकी आपणास हवा असलेला पर्याय निवडा. लागवडीचा दिनांक उजव्या कोपऱ्यात दिलेल्या कॅलेंडरमधून निवडा व पुढे जा यावर क्लिक करा. यानंतर आपण या पेजवर याल. येथे दोन फोटो घेणे आवश्यक आहे. त्यामुळे छायाचित्र 1 व छायाचित्र 2 असे दोन पर्याय आपल्याला दिलेले आहेत. छायाचित्र 1 यावर क्लिक केल्यास आपला कॅमेरा कार्यान्वित होईल. गटाच्या मध्यापासूनचे अंतर आपल्याला मीटरमध्ये येथे दर्शविले जाईल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. फोटो घ्या. त्यानंतर छायाचित्र 2 यावर क्लिक करा. पुन्हा मध्यापासूनचे अंतर आपल्याला मीटरमध्ये येथे दर्शविले जाईल. ठीक आहे यावर क्लिक करा. फोटो घ्या व बरोबर या चिन्हावर क्लिक करा. आपण माहितीची पुष्टी करा या पेजवर याल. आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे दर्शविल्या जाईल. त्यानंतर वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे या घोषणापत्रावरती टिक करा व पुढे यावर क्लिक करा. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे असा संदेश आपल्याला येथे दिसेल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. मित्रो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकांची नोंद ई-पीक पाहणी मोबाईल ॲप मध्ये करू शकता व सातबारावर ती पाठवू शकता, ते पण आपल्याच मोबाईलवरून. धन्यवाद.